लिहिलेली कविता. देश सांभाळतो कामकरी अनु राजा शेतकरी. खरा विचार केला तर या दोघांशिवाय कोणालाच भाकरी मिळत नाही, शेतातल्याशिवाय अन्न मिळत नाही. मला वाटलं म्हणून मी लिहिलं आहे, तर ऐका. देश सांभाळतो कामकरी अनु राजा शेतकरी. देश सांभाळतो कामकरी अनु राजा शेतकरी. या दोघाविना कुणा मिळेना पोटभर भाकरी. या दोघाविना कुणा मिळेना पोटभर भाकरी. निसर्गही यालाच मारतो, मारती मापारी व्यापारी. निसर्गही यालाच मारतो, मारती मापारी व्यापारी. हमी भाव नाही धान्याला, नेम बदलती सरकारी. हमी भाव नाही धान्याला, नेम बदलती सरकारी. मान नाही राजा असून शेतकरी, पैशाची शिरजोरी. मान नाही राजा असून शेतकरी, पैशाची शिरजोरी. कवडी मोलानं माल विकतो, धनाढ्य झाले व्यापारी. कवडी मोलानं माल विकतो, धनाढ्य झाले व्यापारी. योजना काढल्या भारी भारी, पुत्र असून निर्धारी. योजना काढल्या भारी भारी, पुत्र असून निर्धारी. मिळतो फुकट पैसा कोणी करना शेतावर मजुरी. मिळतो फुकट पैसा कोणी करना शेतावर मजुरी. कष्ट करती कष्ट करी सारी, हराम करती मगरुरी. कष्ट करती कष्ट करी सारी, हराम करती मगरुरी. कोण बहीण कुणाचा भाऊ, सक्क मरतय शेजारी. कोण बहीण कुणाचा भाऊ, सख्ख मरतय शेजारी. राब राबून टॅक्स भरतो प्रत्येक क्षेत्रातील कर्मचारी. राब राबून टॅक्स भरतो प्रत्येक क्षेत्रातील कर्मचारी. ज्यांच्या जीवावर योजना काढती सांगती सरकारी. त्यांच्या जीवावर योजना काढती सांगती सरकारी. खरे लाभार्थी दूर राहती, पैसे खाती अधिकारी. खरे लाभार्थी दूर राहती, पैसे खाती अधिकारी. सरपंचापासून सुरू होते सर्व खासदारी आमदारी. सरपंचापासून सुरू होते सर्व खासदारी आमदारी. रक्त सांडले देश स्वतंत्र केला, झगडले वीर सारी. रक्त सांडले देश स्वातंत्र्य केला, झगडले वीर सारी. देश विकून खायला निघाले खाजगीकरण सारी. देश विकून खायला निघाले खाजगीकरण सारी. कित्येकांनी जाती बदलल्या, झाले भटके विमुक्त सारी.
कित्येकांनी जाती बदलल्या, झाले भटके विमुक्त सारी. जिवंत माणूस राहिला होऊन गरीब शेतकरी. जिवंत माणूस राहिला होऊन गरीब शेतकरी. शेतकऱ्यांची पोरं झटती मिळावी नोकरी सरकारी. शेतकऱ्यांची पोरं झटती मिळावी नोकरी सरकारी. आरक्षणाच्या नावाखाली अल्पमती मोठे अधिकारी. आरक्षणाच्या नावाखाली अल्पमती मोठे अधिकारी. सोन्याची झळाळी कमी झाली, बेगडी दुनिया सारी. सोन्याची झळाळी कमी झाली, बेगडी दुनिया सारी. विद्वानांची माती झाली, भरला कचरा साऱ्या दरबारी. विद्वानांची माती झाली, भरला कचरा साऱ्या दरबारी. देश सांभाळतो कामकरी अनु राजा शेतकरी. देश सांभाळतो कामकरी आणि राजा शेतकरी. या दोघाविना कुणा मिळेना पोटभर भाकरी. या दोघाविना कुणा मिळेना पोटभर भाकरी. कुणाला दुखावण्याचा हेतू मुळीच नाही, पण जे चाललंय ते सत्य आहे हे मला वाटलं, म्हणून मी हे मी अशी रचना केलेली आहे. सर्वांनाच आवडेल असं काही नाही, पण सत्य आहे हे मात्र सत्य आहे. तर माझी कविता आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्य हे कटू असतं, मला पण माहीत आहे. धन्यवाद.